अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद इथे उपसरपंच सूरजभैया पाटील यांच्या संकल्पनेतून सरपंच उपसरपंच यांचे 25% मानधनाची एक वर्ष रक्कम ही सर्वसामान्य ग्रामपंचायत सदस्यांचे 3 महिन्यांचे पगार मानधन असे एकूण 51,000 रुपये पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धनादेश आज जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्याकडे सुपूर्द केलाय. यावेळी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, सचिन मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज भैया पाटील, बांधकाम सभापती युवराज भैया पाटील, शिक्षण सभापती किशन कापसे, आरोग्य सभापती शुभम सारोळे, शिवसेना नेते अनिल लामतुरे, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे, ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, हनुमंत बडगिरे, इस्माईल किनीवाले, दीपक वाघमारे, किशोर वाघमारे, राम येनुरे यांच्यासह आदी ग्रामपंचायत सदस्य यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सरपंच, उपसरपंच आणि सर्व सन्माननीय सदस्यांचं कौतुक करत शिरूर ताजबंद ग्रामपंचायत कार्यालयानं जिल्ह्यामध्ये एक नवा आदर्श निर्माण केला आहे असं म्हटलंय. Dhammapal Sadavarte, MCN news, Ahmadpur.